श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दत्त जयंती जवळ आलेली आहे. येत्या 26 डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्तात्रेयांची पूजा कशी करायची आहे, काय काय करायचं आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, कोणते मंत्र म्हणायचे आहे आणि दत्त महाराजांना कोणत्या कोणत्या गोष्टी आवडतात, त्यांना काय अर्पण करायचं आहे, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता नक्की बघा. भगवान दत्तात्रेयांना आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं रूप मानलं जातं. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. भगवान दत्तांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्याच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्त होऊ शकतो. भगवान दत्तात्रेयांची विशेष पूजा महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण भारतामध्ये सुद्धा केली जाते. महाराष्ट्रामध्ये दत्तात्रय जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. दत्तात्रेयांच्या मंत्रांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या मंत्रांच्या वापराने शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळे दूर होतात. दत्तात्रेय मंत्रांचे महत्त्व आणि फायदेसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की आपण या दिवशी पूजा कशी करायची आहे. दत्त जयंती हा सण मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला होता. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचे प्रतीक म्हणून त्रिमूर्ती दत्तगुरू मानले जातात. दत्ताची उपासना करण्याचे तीन प्रकार सांगण्यात येतात. गुरुमंत्राचे अथवा गायत्री मंत्राचे स्मरण किंवा गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करून उपासना होत असते. आता बघूया दत्त जयंती पूजन विधी नक्की कसा करायचा आहे. आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सर्वात अगोदर लवकर उठायचं आहे, म्हणजे 4च्या दरम्यान तरी आपण उठायला हवं. याच्यानंतर म्हणजे आपल्याला आंघोळ करून सेवा करायला आणि सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायला वेळ मिळेल. तुम्ही लेट उठलात तर तुम्हाला सेवा करताना थोडासा अडथळा येऊ शकतो किंवा मग बरीचशी कामं असतात, त्याच्यामुळे तुमची सेवा जी आहे ती व्यवस्थितरित्या होऊ शकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर चौरंग मांडून त्यावरती आपल्याला लाल कपडा घालायचा आहे, नाहीतर मग पिवळ्या रंगाचा कपडा तुम्ही घालून घेऊ शकता. त्यावर श्री दत्तांची मूर्ती किंवा मग प्रतिमा आपल्याला स्थापित करायची आहे. श्री दत्तांची नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती स्थापित करू शकता किंवा मग प्रतिमा असेल तर प्रतिमा स्थापित करू शकता. यानंतर आपल्याला श्री दत्तांचे आवाहन करायचं आहे. एक तांब्या भरून पाणी जवळ ठेवायचं आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला एक फूल आणि थोड्या अक्षता घेऊन या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. ओम अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगे. त्यानंतर आपल्याला फूल आणि अक्षता अर्पण करून या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. जटाधरम पांडुरंगम शूलहस्त कृपानिधिम सर्वरोगहरम देव दत्तात्रेयमह भज. मग श्री दत्तांची पूजा आपल्याला करायची आहे. धूप दीप आणि आरती सुद्धा आपल्याला करायची आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. या दिवशी भजन कीर्तन आयोजित करण्यात येतं. या दिवशी दत्तगुरूंना सुंठवड्याचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये सुद्धा वाटप केली जाते. दत्तात्रेयांना विशेष महत्त्वाची वाटतात, विशेष आवडीची असते ती म्हणजे पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई. तर आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई या दिवशी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी अवधूत गीता पठण केल्याने सुद्धा आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते. दत्त जयंतीपूर्वी आपण 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण सुद्धा बऱ्याच घरांमध्ये होत आहे आणि त्यांना त्यांची प्रचिती सुद्धा येत असेल, कारण ही जी दत्त जयंती आहे, दत्त सप्ताहामध्ये आपण जे पारायण करतो त्याचं विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. दत्तात्रेय महाराजांचा तुम्हाला जर दिवसभर नामस्मरण करायचं असेल तर कोणता मंत्र म्हणावा असा जर तुमचा प्रश्न असेल तर अगदी साधा सोपा असा बीजमंत्र आहे, तो म्हणजे ओम द्राम ओम द्राम असा मंत्र जो आहे तो आपल्याला दिवसभर म्हणायचा आहे. याच्यानंतर तुम्ही दत्त गायत्री मंत्र, दत्तात्रेय महाराजांचा महामंत्र सुद्धा म्हणू शकता. आता हा महामंत्र कोणता आहे? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्ही दिवसभर म्हणू शकता. जर श्री दत्तात्रेयांच्या मंत्राचा नियमित जप केला तर भक्तांना सर्व प्रकारच्या इच्छित भौतिक वस्तू आणि संपत्ती सुद्धा प्राप्त होते. श्री दत्तात्रेयांच्या मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व उद्दिष्ट सुद्धा पूर्ण होतात. चिंता किंवा मग अज्ञान भीतीपासून मुक्त होण्यासाठी दत्तात्रेयांचा मंत्र जो आहे चमत्कारिकरित्या कार्य करत असतो. अशुभ ग्रहांमुळे होणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी सुद्धा दत्तात्रेय मंत्राचा जप केला जातो. सर्व प्रकारचे मानसिक त्रास किंवा मग अगदी कौटुंबिक त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्री दत्तात्रय मंत्र खूप प्रभावी आहे. श्री दत्तात्रय मंत्राचा जर आपण दररोज जप करत असाल तर आध्यात्मिक प्रवृत्ती विकसित होते आणि व्यक्तीच्या आत्म्याला सर्व प्रकारच्या कर्मबंधनापासून सुद्धा मुक्ती मिळते. तर हे आहे दत्तात्रय मंत्राचे काही फायदे जे की आपल्याला मिळत असतात.
आता आपण बघणार आहोत दत्तात्रेय भगवान आणि त्यांची उत्पत्ती कशी झाली. दत्तात्रेयांच्या मंत्राची उत्पत्ती जाणून घेण्यापूर्वी दत्तात्रेय भगवानांची उत्पत्ती कशी झाली हे जाणून घेऊया. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आढळलेल्या उल्लेखानुसार भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसुया यांच्या घरी झाला होता. पौराणिक कथेनुसार देवी अनुसुया तीनही देवतांकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. त्याच्या तपाने प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि माता अनुसुयाला वरदान मागायला सांगितले. मग त्याने एका पुत्राचे वरदान मागितले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनुसुयेला त्रिदेवांच्या शक्तींनी परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रेय प्राप्त झाला. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना 3 तोंडे आणि 6 हातपाय आहेत. हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ आहेत अवतार चरित्र आणि गुरुचरित्र. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु या ग्रंथांमध्ये फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन केलेले आहे. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये लवकर त्यांचा परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. या मंत्रांचा इतका प्रभाव आहे की आपल्या कुंडलीमधील पितृदोष सुद्धा निघून जातात आणि नियमित जप केला तर आपल्याला पितृदोषातून मुक्तीसुद्धा मिळते. तर तुम्हाला फक्त दत्त जयंतीच्याच दिवशी नाही तर नियमितपणे हे मंत्र जे आहेत त्यांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर भगवान दत्तात्रेयांना एक भाजी अतिशय प्रिय आहे, ती म्हणजे घेवड्याच्या शेंगांची भाजी. तर आपल्याला नैवेद्यामध्ये या दिवशी घेवड्याच्या शेंगांची भाजीसुद्धा नक्की बनवायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला नैवेद्यासाठी तुम्ही भाजी, पोळी, डाळ, भात असं सात्विक जेवण जे आहे ते सुद्धा बनवायचं आहे. नाहीतर मग तुम्हाला जर शक्य असेल तर अगदी सागरसंगीत जेवण, पुरणपोळीचा स्वयंपाक असं जेवणसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता हा नैवेद्य जो आहे तो आपल्याला दत्तात्रेय प्रभूंना या दिवशी दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भगवान दत्तात्रेयांची पूजा आणि सेवा करायची आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.